Hello everyone, Sarika's Authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण खूप छान पद्धतीने नाचणीचे पापड बनवणार आहे. पाहू शकता किती सुंदर हे पापड होतात. अगदी तेलात टाकताच एकदम छान प्रकारे फुलतात आणि करायलाही एकदम सोपे आहेत. तेलाचा एक थेंब वापर न करता अगदी झटपट असे आपण हे पापड बनवणार आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी इथे एका भांड्यामध्ये अर्धा किलो नाचणी घेतलेली आहे. नाचणी स्वच्छ करून घ्यायची. आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि नाचणी दोन ते तीन वेळा छान प्रकारे धुवून काढायची, कारण नाचणीमध्ये बारीक कचरा असतो. पाणी टाकला की सर्व असा छान प्रकारे जोपर्यंत पाणी स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ प्रकारे ही नाचणी छान चोळून घेऊन धुवून घ्यायची. पाहू शकता अशा प्रकारे काळपट हे पाणी निघतं. सर्व असं छान प्रकारे चोळून घ्यायची, म्हणजे जे कचरा असतो ते सर्व निघतो. आणि जोपर्यंत स्वच्छ पाणी होत नाही तोपर्यंत आपण दोन तीन वेळा छान धुवून घेतलेली आहे. आता आपण ही नाचणी संध्याकाळपर्यंत भिजत ठेवायची. मी सकाळी ही भिजत घातलेली आहे धुवून घेऊन. आता आपण ही संध्याकाळपर्यंत छान प्रकारे झाकण ठेवून भिजत ठेवायची. काही लोक दोन दिवसासाठी ठेवतात, तुम्हाला हवं तर तुम्ही दोन दिवसासाठी ठेवू शकताय, पण उन्हाळ्यामध्ये ही एकाच दिवसात छान प्रकारे भिजली जाते. दिवसभर छान प्रकारे ही पाहू शकताय नाचणी भिजलेली आहे. आता आपण रात्री यातलं सर्व हे पाणी वरचं काढून घ्यायचं. सर्व पाणी काढून झाल्यानंतर सर्व नाचणी एका कॉटनच्या कपड्यावर घेतलेली आहे आणि कपड्यावरती सर्व ही नाचणी पूर्ण गाळणीने गाळून घेऊन अशा प्रकारे पूर्णपणे त्याची पुरचुंडी बांधून घ्यायची. कॉटनच्या कुठल्याही कपड्यामध्ये छान प्रकारे ही बांधून ठेवायची. एक दिवस छान ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला छान प्रकारे मोड येतात. पाहू शकताय अशा प्रकारे ही छान मोड आलेली नाचणी तयार झालेली आहे. आता ही आपण थोडं घरच्या घरीच पसरून छान प्रकारे दोन ते तीन तास सुकवून घेणार आहे. अशा प्रकारे आपण हे नाचणीचं पीठ करून घेणार आहे. तुम्ही जर हवं असेल तर तुम्ही मोड न आणताही वापरू शकताय, पण मोड आणल्यामुळे त्याच्यातले जीवनसत्व अजून वाढतात आणि अजून पौष्टिक अशी ही नाचणी होते. म्हणून थोडंसं एक दिवसासाठी मोड आणायला ठेवले तरी चालू शकतं. पाहू शकताय मी घरच्या घरी छान प्रकारे ही दोन ते तीन तास कॉटनच्या कपड्यावरती वाळवून घेतलेली आहे. फार आपल्याला कडक नाही वाळवायची, अगदी हाताला चिटकली नाही इतपत छान दोन तीन तासामध्ये फॅनखाली सुकवून घेतलेली आहे. अर्धाच किलो नाचणी असल्यामुळे मी घरच्या घरीच त्याची पावडर करणार आहे. मिक्सरमध्ये छान प्रकारे ही फिरवलेली आहे. थोडीशी जाडसरच छान फिरवून घ्यायची, म्हणजे असा प्रकारे कोंडा निघतो आणि पीठ तयार होतं. तुम्ही जास्ती प्रमाणात असेल तर गिरणीतनंही दळून आणू शकताय. आता ही मी कमी असल्यामुळे घरच्या घरीच अशा प्रकारे छान त्याचा पावडर तयार करून घेतलेली आहे. पाहू शकताय अशा प्रकारे अगदी बारीक चाळणीनं चाळून घ्यायची किंवा कॉटनच्या कपड्यावरती घ्यायची. चाळण बारीक नसेल तर कॉटनच्या कपड्याने चाळून घेतली तरी चालतं. पाहू शकताय अशा प्रकारे छान असं बारीक पीठ तयार केलेलं आहे आणि वरचा कोंडा आहे तो तुम्ही पुन्हा ना भाकरीसाठी नाचणीचं पीठ दळून आणताय त्यामध्ये तो घालू शकताय.
पाहू शकताय छान असं बारीक पीठ झालेलं आहे. अगदी छान बारीक पीठ करून घ्यायचं. तुम्ही कॉटनच्या कपड्यानेही गाळू शकताय जर तुमच्याकडे बारीक चाळणी नसेल तर. आणि हा कोंडा आपण नाचणी ज्यावेळी दळून आणेल त्यामध्ये ह्या टाकून त्याची वापर करू शकतोय. आता आपल्या प्र नाचणीचं पीठ रेडी आहे. आता आपण त्याचे पापड बनवण्यासाठी कढईमध्ये मी आता दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. तुमचं पीठ किती आहे त्याच्या हिशोबाने पाणी घ्यायचं. इथे माझं पीठ दोन वाटी तयार झालेलं आहे म्हणून मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. सेम प्रमाण घ्यायचं नाचणीचे पिठाला. छान प्रकारे ह्या प्रकारे तुम्ही जर पीठ आणि पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घेतलं तर पापड खूप छान होतात. पाणी एकदम छान आपण आता गरम करून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी चवीनुसार अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. तुम्हाला मिठाचं प्रमाण जसं हवं तसं तुम्ही कमी जास्ती करू शकताय. आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि अगदी पाव चमचा मी त्याच्यामध्ये पापडखार घातलेला आहे आणि दोन चमचे तीळ घातलेले आहेत. तुम्ही त्याच्यामध्ये जिऱ्याची पावडर किंवा धण्याची पावडरही घालू शकताय किंवा तुम्ही ओवाही वापरू शकताय. आणि मी चिमूटभर हिंग घातलेला आहे. आता छान पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये नाचणीचं पीठ घालणार आहे जे आपण तयार करून घेतलं होतं. एका साईडने असं घालत राहायचं आणि चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करत राहायचं, म्हणजे गाठी होत नाही. छान प्रकारे पीठ टाकत राहायचं आणि चमच्याने छान प्रकारे मिक्स करत राहायचं. थोडं थोडं पीठ टाकत चमच्याने छान मिक्स करून घ्या. अशा प्रकारे छान प्रकारे हे सर्व मिक्स झालं पाहिजे. दोन वाटी पाण्यासाठी दोन वाटी नाचणीचं पीठ प्रमाण हे अगदी व्यवस्थित होतं. जर तुम्हाला थोडंसं कमी वाटलं तर साईडला गरम पाणी करून ठेवायचं आणि वाटलंच तर वरून टाकू शकताय. पाहू शकताय सर्व छान पीठ भिजलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण सर्व छान मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून चांगली पाच मिनटं ह्याला वाफ देणार आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीक करायची आणि पाच मिनटं बा त्याच्यावरती ओलं कपडा ठेवून पाहू शकता एक हातरुमाल ओला करून घेतलेला आहे आणि वरून पूर्ण पीठ झाकून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून एकदम बारीक फ्लेमवरती पाच मिनटं पीठ छान प्रकारे वाफवून घेणार आहे. छान प्रकारे पीठ अगदी छान वाफलेलं आहे. व पाहू शकता पिठाचा कलरही चेंज झालेला आहे आणि चांगली वाफ लागलेली आहे. अशा प्रकारे पीठ छान शिजवून घ्या, म्हणजे अगदी मऊसूत हे पीठ शिजलं जातं. पाहू शकता किती छान शिजलेलं आहे आणि नाचणीचं पीठ एकदम चिकट असतं, त्यामुळं पटकन ह्याचे पापड करता येतात, तुटत वगैरे नाहीत, कारण पीठच एकदम चिकट असं हे बनलेलं असतं. आता आपण गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि थोडंसं पीठ नॉर्मल थंड होण्यापुरतं ठेवलेलं आहे. हाताला आपल्याला सहन होईल इतपत आपण गरम पीठ असताना पीठ छान मळून घ्यायचं. अगदी दोन मिनटं छान प्रकारे मळून घ्या. अगदी सॉफ्ट असं हे पीठ शिजल्यामुळं त्याच्यामध्ये गाठी वगैरे काही होत नाही. छान प्रकारे फक्त आपण एकसारखं मळून घ्यायचं. थंड पाण्याचा हात लावायचा आणि छान प्रकारे मळून घ्यायचं. पाहू शकता हाताला थोडंसं मी पाणी लावलेलं आहे आणि अशा प्रकारे गोळे करून घेणार आहे. पाणी लावल्यामुळं पीठ चिटकत नाही. नाचणीचं पीठ चिकट असल्यामुळं ते चिकटतं, म्हणून ओलं थोडंसं पाण्याचा हात करायचा आणि सर्व गोळे तयार करून घ्यायचे. आता मी इथं बटर पेपर घेतलेला आहे आणि बटर पेपरवरती गोळा ठेवणार आहे आणि दुसरा बटर पेपर घालणार आहे आणि प्लेटच्या साहाय्याने छान प्रकारे पापड आपण करून घेणार आहे. तुम्ही हे पापड लाटूही शकताय, पण अशा प्रकारे हे झटपट करता येतात आणि तेलाचाही वापर बिलकुल लागत नाही. बटर पेपरच्या ऐवजी तुम्ही प्लास्टिकचा पेपरही घेऊ शकताय, प्लास्टिकचा कागद कोणताही वापरू शकताय. पाहू शकताय प्रेस केल्यानंतर छान प्रकारे हे पापड होतात, अगदी पातळसर होतात. एक थेंब तेलाचा न वापर करता बिलकुल चिटकत नाहीत आणि खूप छान प्रकारे निघतात. आता आपण हा पापड उन्हात घालायचा आहे. डायरेक्ट प्लास्टिकवरती बटर पेपर उलटा करायचा आणि अशा प्रकारे हे पापड करून घ्यायचे. पाहू शकताय छान प्रकारे हे पापड होतात, कमी वेळात होतात आणि लाटण्याचाही त्रास नाही पडत. पटकन असे प्रेस केल्यानंतर छान प्रकारे पापड बनतात. एकदम पीठ मऊसूत शिजलं की छान हे पापड चांगल्या प्रकारे तयार होतात. करायला फार कमी वेळात होतात आणि बिलकुल तेलही लागत नाही. अशा प्रकारे सर्व मी पापड बनवून घेणार आहे. तुम्ही अशा प्रकारे प्लेटच्या साहाय्याने करा किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही बटर पेपरवरती लाटण्यानेही लाटू शकताय. त्यावेळी तुम्ही तेल न लावताही लाटू शकताय. अशा प्रकारे छान असे पातळसर पापड तयार करून घ्यायचे. जेवढे होतील तेवढे पातळ करण्याचा प्रयत्न करायचा आणि सर्व पापड अशा प्रकारे मी छान पातळसर करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे बिना लाटता मी झटपट असे हे सर्व पापड केलेले आहेत. अगदी छान होतात, पाहू शकताय. अशा प्रकारे मी इथं पापड तयार केलेला आहे. छान उन्हामध्ये एक दिवस कडकडीत हे वाळवून घ्यायचे. छान प्रकारे उन्हामध्ये कडक वाळवायचे म्हणजे अगदी छान ते वर्षभर राहतात. अगदी छान कुरकुरीत होण्याइतपत वाळवायचे. पाहू शकताय वाळल्यानंतर सुंदर असे दिसत आहेत. अगदी तीळ लावल्यामुळं तीळ टाकल्यामुळं छान प्रकारे असे हे दिसत आहेत. खायलाही टेस्टला खूप सुंदर होतात. पौष्टिक असे नाचणीचे पापड आपले तयार झालेले आहे. आता आपण हे तळून बघूया. पाहू शकताय तेलात टाकताच एकदम छान प्रकारे हे फुलले जातात. अगदी छान डबल तिबल फुलून छान प्रकारे खुसखुशीत असे पापड होतात आणि पौष्टिक असतात. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. अशा प्रकारे झटपट बनवणारे नाचणीचे पापड रेडी आहेत. पाहू शकता एकदम सुंदर झालेले आहेत आणि तेलात टाकताच अगदी छान प्रकारे फुलतात, अगदी क्रिस्पी आणि खुसखुशीत होतात. एकदा बनवले तर तुम्हाला वर्षभर हे पापड छान प्रकारे राहतात.
अशा प्रकारे हे नाचणीचे पापड रेडी झालेले आहेत. खूप छान पद्धतीने हे पापड बनवलेले आहेत. रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि सेम पाण्याचं प्रमाण घ्या, म्हणजे अगदी छान प्रकारे सॉफ्ट असे पापड होत करायला त्रासही नाही पडणार आणि लाटण्याचीही टेन्शन नाही. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. Thank you.